हॅलो, नमस्ते, मी गंगा. माझ्या चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत करते. आज आज मी बनवणार आहे दुधी भोपळ्याच्या सालीचा एक पदार्थ. तर इथे दुधी भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याच्या आता टोका आणि देठ जो आहे तो कट करून घेऊया. तर मोठा आहे दुधी भोपळा, त्याच्यामुळे मी मधून कट करून घेते घेते. तुम्ही जरी अख्खा ठेवूनच त्याच्या अशा साली काढल्या तरी चालतील. तर आपल्याला व्यवस्थित अशा साली लांब लांब काढून घ्यायच्या आहेत, त्याच्या साल जी आहे ती. तर मधून नाही कट केलं तर अख्खी जर तुम्ही काढली तरी चालेल. मी अशी सुरीने काढून घेते. तुम्ही जर तुमच्याकडे सोलर जर असेल तर त्या त्याने काढलं तरी चालेल. तर आता आपण सगळ्या दुधी भोपळ्याच्या अगोदर साल काढून घेऊया आणि सालीचाच आपल्याला पदार्थ बनवायचा आहे. दुधी भोपळ्याचे पण आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो आणि सालीचे पण अजून एक प्रकार आपण बनवू शकतो, ठेचा त्याचा, किंवा तुम्ही चटणी पण बनवू शकता. तर मी इथे भजी बनवणार आहे, त्याच्यासाठी मी साल काढून घेते दुधी भोपळ्याची अगोदर. आणि जर सोलरने तुम्ही काढलं तर छान त्याला गोल आकार येतो. सुरीने काढते मी, त्याच्यामुळे गोल होत नाही आहे, ते लांबच राहत आहेत. तर आपण अगोदर साल काढून घेऊया. तर इथे आता माझी साल काढून झालेली आहे आणि आता आपण मिश्रण तयार करून घेऊया. तर इथे एका बाउलमध्ये मी दोन ते तीन चमचे बेसन घेते आहे. आता आपण इथे घालूया तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर घातलं तरी चालेल, पण तांदळाच्या पिठाने पण कुरकुरीत होतात भजी. तर मी इथे तांदळाचे पीठ घातलेलं आहे. थोडीशी अर्धा चमचा होईल एवढी लाल पाव लाल मिरची पावडर घातली आहे. आता घालूया थोडीशी हळद, थोडासा हिंग घातला आहे आणि इथे थोडंसं ओवा घालून घेऊया. आता आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि हे पदार्थ सगळे अगोदर मिक्स करून घेते आणि त्याच्यानंतर आपल्याला थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घ्यायचं आहे, मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. जास्त पातळ नाही बनवायचं आहे, थोडंसं जाडच ठेवायचं आहे, म्हणजे सालींना व्यवस्थित लागेल असं. नाहीतर पातळ बनवलं तर त्या सालींना काही लागणार नाही, चिकटून राहणार नाही. तर थोडंसं जाडसर आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे, हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून मी असं जाडसर पीठ भिजवून घेतलेलं आहे. आता ज्या आपण साली धुवून ठेवलेल्या होत्या त्या अशा प्रकारे पिठामध्ये बुडवून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर जशी आपण बाकीची भजी बनवतो बटाट्याची वगैरे तस तशाच प्रकारची भजी बनवून घ्यायची आहेत आपल्याला. तेल पण आपलं गरम झालं आहे, तर तेलामध्ये सोडूया ही साली ज्या आहेत त्या बेसनमध्ये भिडू भिजवून.
आणि छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे छान त्याची भजी तयार होतात. तर आपण आता सगळ्या ज्या साली आहेत त्या अशा थोड्या थोड्या फ्राय करून घेऊया. आणि इथे बघा भज्यांचा कलर चेंज झालेला आहे, छान अशी फ्राय झालेली आहेत. दोन्ही साईडने मी परतवून छान फ्राय करून घेतली आहेत. तर आता कुरकुरीत झाली छान, तर ती आपण आता काढून घेऊया आणि अशाच प्रकारे सगळी भाजी आपण फ्राय करून घेऊया. इथे बघू शकता किती छान भजी तयार झालेली आहेत. तर अशा प्रकारे आपण दुधी भोपळ्याच्या सालीची कुरकुरीत भजी बनवू शकतो. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, छान लागतात टेस्टला पण आणि कुरकुरीत छान झालेली आहेत भजी. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉन पण प्रेस करा, म्हणजे मी जे पण व्हिडिओ अपलोड करेन त्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही माझे सगळे व्हिडिओ बघू शकाल. Thank you.